प्रजासत्ताक दिनापासून विरार-चर्चगेट बारा एसी लोकलच्या फेऱ्या, अप आणि डाऊन मार्गाचे वेळापत्रक जाहीर. विरार ते वलसाड विशेष रेल्वे आता दररोज धावणार. पश्चिम रेल्वे मार्गावरील विरार रेल्वे स्थानक एक गजबजलेले रेल्वे स्थानक आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर असणारी वाहतूक कोंडी, कमी प्रमाणात असलेली बससेवा, खाजगी वाहतूक आकारात असलेले भरमसाठ भाडे यामुळे जास्त करून प्रवासी लोकलने प्रवास करणे पसंत करतात. जलद प्रवास आणि तिकिटाच्या परवडणाऱ्या किमतीमुळे लाखो प्रवासी रेल्वेने प्रवास करीत असतात. वाढती गर्दी आणि एसी लोकलच्या कमी फेऱ्यामुळे प्रवाशांना प्रचंड गर्दीचा सामना करावा लागत होता. प्रवाशांची ही समस्या लक्षात घेता दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनापासून विरार-चर्चगेट बारा एसी लोकलच्या फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. तसेच विरार ते वलसाड मार्गावर वांद्रे उधना ही विशेष रेल्वे आता दररोज धावणार आहे. पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी याबाबत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा करून प्रवाशांच्या या समस्या सोडविल्या आहेत. प्रजासत्ताक दिनापासून पश्चिम रेल्वे मार्गावर बारा नव्या एसी लोकल फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. यात सहा लोकल फेऱ्या अप मार्गावर तर सहा लोकल फेऱ्या डाऊन मार्गावर वाढवल्या जाणार आहेत. त्यापैकी चार एसी लोकल फेऱ्या या विरार ते चर्चगेट मार्गावर तर दोन नव्या एसी लोकल भाईंदर ते चर्चगेट मार्गावर सुरू केल्या जाणार आहेत. नव्या एसी लोकलमुळे नोकरदार वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. नव्या एसी लोकलचे वेळापत्रक असे असेल. अपमार्ग विरार-चर्चगेट जलद सकाळी दहा वाजून आठ मिनिटांनी, विरार-चर्चगेट धीमी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी, भाईंदर चर्चगेट जलद संध्याकाळी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. डाऊन मार्ग चर्चगेट ते विरार जलद सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी, चर्चगेट विरार धीमी दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांनी, चर्चगेट भाईंदर जलद सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून वांद्रे उधना विशेष रेल्वे सेवा आता दररोज धावणार आहे. यापूर्वी आठवड्यातून पाच दिवसच ही सेवा असल्याने गुरुवार आणि शुक्रवारी प्रवाशांची गैरसोय होत होती. आता ही गैरसोय दूर होऊन दररोज वांद्रे ते उधना विशेष रेल्वे सेवा धावणार आहे.